सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत प्राध्यापिका सौ मीना आंबेकर लिखित कोलाज समृद्ध विचारांचं हे पुस्तक आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे आणि बनली मुग्ध मधुर चॉकलेट्स. अमेरिका म्हणजे मोठी शहरं, तिथल्या गगनचुंबी उत्तुंग इमारती, नटलेली दुकानं, मोठमोठे मॉल्स हे सर्व तर आहेच, पण शहरातून थोडं बाहेर पडतानाच दिसू लागतात हिरव्यागार हिरवळीच्या किनारीने सजलेले नितळ निर्मळ विशाल रस्ते, सुंदर टुमदार बंगले, घनदाट वृक्षवेली, मधून मधून दिसणारे डोंगर, दर्या, छोटे तलाव आणि हो, त्यानंतर दिसणारे मोठमोठे कारखानेसुद्धा. हे सारंच भव्य आणि दिव्य आणि पद्धतशीरही. या देशात फिरताना तिथल्या लोकांच्या कर्तृत्वाची, शिस्तीची आणि अस्मितेची आपल्याला वारंवार प्रचिती येत राहते. अमेरिकेत गेलो असताना या देशातले वैशिष्ट्यपूर्ण कारखाने बघण्याची संधी आम्हाला मिळाली. अमेरिकेत पेनसिल्व्हेनिया राज्यात हर्षे नावाचं एक गाव, गाव कसलं, एक चॉकलेटचं जगच, विश्वच आहे म्हणा ना. इथे असलेला चॉकलेट बनविणारा कारखाना 20 लाख चौरस फुटांच्या अतिभव्य इमारतीत दिमाखाने उभा आहे. मिल्टन एस हर्षे नावाच्या उद्योगपतीने 9 फेब्रुवारी 1894मध्ये चॉकलेट करणारा उद्योग सुरू केला आणि बघता बघता तो जगातील सर्वात मोठा चॉकलेट बनवणारा उद्योगसमूह झाला. अर्थातच हर्षे चॉकलेट वर्ल्ड हे पर्यटकांचे अत्यंत लोकप्रिय ठिकाण झाले आहे आणि या गावालाही हर्षे हेच नाव दिलेलं आहे. कारखाना म्हटला म्हणजे माझ्या डोळ्यापुढे मोठमोठी यंत्र, त्यांचा होणारा एक प्रकारचा घाण घाण आवाज, तेलाचा किंवा तसल्याच कुठल्या तरी पदार्थांचा उग्रवास, मशीन्सवर काम करणारे कामगार, असं काहीसं चित्र माझ्या मनात होतं. पण जेव्हा हर्षे चॉकलेट वर्ल्डची इमारत बघितली तेव्हा तिचं रंगरूप बघून एक आकर्षक कलाकृतीच बघत आहोत असं वाटलं. आत गेल्यावर कारखाना बघण्यासाठी बोटीच्या आकाराच्या डब्यांची मिनी ट्रेनच आम्हाला घेऊन गेली. आत गेल्यावर आम्ही थक्कच झालो. आवाज कुठेही नाही, यंत्रावर काम करणारे कामगारही नाहीत. सर्वत्र चॉकलेटचा मधुर सुवास दरवळलेला होता. मोठमोठी स्वयंचलित यंत्र आपापल्या कामात मग्न होती. त्यांना कोणी सांगणारं नव्हतं की ती आपापसात बोलत नव्हती. एक भले मोठे ग्राइंडर आपोआप त्यात पडणाऱ्या कोकोच्या बियांची पावडर करीत होते. पुढे गेल्यावर ही कोको पावडर, दूध, साखर, क्रीम यांचे मोठमोठे टँक होते.
या सर्वांना योग्य प्रमाणात घेऊन ब्लेंडर ते मिश्रण घुसळून मिसळून एकजीव करण्याचं काम करीत होते. अशी जवळजवळ 20 ब्लेंडिंग मशीन्स वेगवेगळी मिश्रणं मिसळीत होती. मग ती उकळण्यासाठी हीटिंग पॉट होते. प्रत्येकाचं तापमान आणि उकळण्याचा वेग ठरलेला होता. कुठे काही सांडत नव्हतं, पडत नव्हतं, चुकत नव्हतं. सारं स्वयंचलित. विविध प्रकारचे साचे आणि ते आपली आपली कामं चोख बजावत असणारे दिसत होते. साच्यात ओतलेलं मिश्रण गार केल्या जाणाऱ्या मशीनमधून हळुवारपणे जात होतं. ही सगळीच यंत्रणा काचेच्या बंदिस्त घरातच बसवलेली होती. बाहेरची धूळ आत जाऊ शकत नव्हती आणि आतलीही बाहेर येऊ शकत नव्हती. सारं काही अगदी आरशासारखं चकाकत होतं. चौकोनी, चपटी, जाड, गोल, लंबगोल, मोदकासारखी अशी विविध आकारांची, चवींची, स्वादांची चॉकलेटं जन्मत होती. मग त्यांना ऑटोमॅटिक मशीनवरच चंदेरी वस्त्रात लपेटलं जात होतं. मोदकाच्या आकाराची जी चॉकलेटं होती त्यांनाच हर्षेज किसेस असं रोमॅन्टिक नाव आहे. पूर्वी या वेगळ्याच आकाराच्या चॉकलेटना सजवण्याचं काम हातानं करावं लागे. आता रॅपिंग मशीनवर ते केलं जातं. एक नाजूक छोटी कागदाची रिबन पॅकिंगच्या वर डोकावत असते. हर्षेजचं ओरिजिनल चॉकलेट असल्यानं ते त्याचं प्रतीक आहे. अशी 8 कोटी हर्षेज किसेस प्रत्येक दिवशी केली जातात आणि चॉकलेट जगातील सर्वाधिक यशस्वी आणि प्रसिद्ध उत्पादन म्हणून जगभर ओळखली जातात. अनेक रंगात, विविध रूपात चॉकलेट्स जन्मतात. गोड चॉकलेट, कमी गोड चॉकलेट, अगोड चॉकलेट, पांढरं चॉकलेट, कधी चॉकलेट कँडी तर कधी ग्रॅनोला बार्स, कधी चॉकलेट कुकीज तर कधी किटकॅट्स. चॉकलेट आरोग्यदायी, हितकारक कशी बनतील याचाही विचार उद्योगसमूहानं केला आहे. डायबेटीस असलेल्यांच्यासाठी साखरविरहित, कमी कॅलरीज असलेली फॅट फ्री तर प्रथिने मिळण्यासाठी बदाम, दाणे यांचा उपयोग केलेलीही चॉकलेट आहेत. या सर्व पसाऱ्यांचा म्हणजे तो सगळा सांभाळ बघून उत्तम क्वालिटीच्या चॉकलेटचं उत्पादन करून जगभर पाठवण्यासाठी 14,400 कर्मचारी तन मन ओतून काम करीत आहेत. ही सारी चॉकलेटं आकर्षक वेष्टनात अशा प्रकारे सादर केलेली असतात की लहान मुलंच काय, सारीच माणसं, छोटी मोठी सगळीच चॉकलेटच्या प्रेमात पडतील. चकचकीत यंत्रांचा चित्त वेधून घेणारा हर्षेजचा हा कारखाना पाहिल्यावर अत्यंत पद्धतशीरपणे आणि बिनचूक काम कसं करावं हे शिकायला मिळालं. कामाच्या या वैशिष्ट्यांमुळेच जगभर हर्षेजची चॉकलेट्स इतकी लोकप्रिय आहेत.
तर मंडळी, बघूया आता आपल्यालाही अशी हर्षीची चॉकलेटं बघायला मिळणार का? तर उद्या पुन्हा अशीच एक छानशी गोष्ट घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत बाय बाय. पण जायच्या आधी तुम्ही माझं गप्पा गोष्टी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं आहे ना, त्याची खात्री करा, आणि नसेल केलं तर ते करा. आपल्या मित्रमैत्रिणींना, आप्तेष्टांना पण सांगा आणि ऐकलेले साऱ्या गोष्टी या लाईक करा आणि शेअर पण करा. भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय.